आपल्या देशामध्ये एकूण किती प्रकारच्या देशी गायी आढळतात, किती जातीच्या देशी गायी आढळतात आणि त्या खिलारी गायी, त्यांचे जे बैल असतात ते बैलगाड्यांच्या शर्यतीसाठी,
त्या गाईचं गोमूत्र सुद्धा सोनेरी रंगाचं असतं. आपल्याकडे पूर्वी एक गाई होती,
की ज्या गायीला वासरू आहे आणि ते वासरू त्या गायीचं स्तनपान करत आहे असं हे. आणि हे दृश्य दिसणं अतिशय दुर्मिळ असतं. आता हे वासरू पण किती सुंदर गोंडस आहे बघा. हे सेहवाल जातीचं वासरू आहे. जस्ट काढलेलं दूध जर पिलं तर ते अमृतासारखं असं आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे आणि त्याला धारोष्ण दूध म्हणतात. अख्ख्या जगामध्ये भारतीय गायींना फार किंमत आहे. बऱ्याच देशामध्ये मागणी आहे सेहवालची, नंतर आपल्या गीर गाईची, परंतु आपल्या लोकांना जास्त किंमत नाही त्याची. तशी गीर गाय मला वाटतं गुजरातची आहे मूळ, सेहवाल पंजाबची आहे. आणि तुम्ही काय मगाशी म्हणाला होतात की डांगी गाय ही कोकणात येते जास्त.
डांगी, डांगी गाय. ती आपल्या गुजरातच्या बाउंड्रीपासून, सापुताऱ्यापासून आपला अकोला, नाशिक, पहिल्यांदा नाशिक, मग अकोला, मग पुणे जिल्ह्याकडे खाली ठाणे जिल्हा आणि रत्नागिरी, कोकण पर्यंत ती सापडते.
हम्म. हम्म. हम्म.
ती जिथं खूप जास्त पाऊस असतो अशा प्रदेशामध्ये ती गाय तग धरून राहते.
बर.
ती तगडी असते, तिची शिंग अशी असतात उभी.
आणि पावसाळी हवामानामध्ये असे असे प्राणी असतात की ते तिथे सर्वाईव्ह झाले पाहिजेत.
पावसाळी हवामानामध्ये ती तग धरते. तिची स्किन आहे ना,
कारण याचं असं असतं की पावसाळी हवामानामध्ये जास्तीत जास्त इन्फेक्शन व्हायचे चान्सेस जास्त असतात.
तिचे स्किन आहे ती तेलकट असते, त्यामुळे पाणी त्याच्यावर वाहून जातं आणि तिला पावसामुळे होणारे जे आजार आहेत ते लवकर होत नाही.
हम्म. होत नाही.
ती पर्वतीय प्रदेशामध्ये राहते, तर तिचे खूर सुद्धा असे लहान आहेत आकाराला त्या गाईचे.
बर. म्हणजे कुठे जसे पर्वतराजीमध्ये बकऱ्या असतात किंवा वेगळ्या प्रकारचे नाही का बकऱ्या आपण बघतो तिथे.
साधारणतः पांढऱ्या रंगाच्या गाई किंवा तांबड्या रंगाच्या गाई आणि त्याच्यावर काळे ठिपके अशा स्वरूपाची ती सापडते.
हा.
आणि ते बैल शेतीच्या कामाला फार उपयोगी येतात, पण अतिशय मजबूत आणि कणखर.
हम्म. ते हे पण मी पाहिलं बरं का. म्हणजे गायींचे प्रकार आहेत, फक्त दुधाच्या गाया म्हणजे सेवाल झालं, गीर गाया ज्या आहेत त्या फक्त दुधाच्या आहेत, काही शेतीसाठी आणि दुधासाठी.
हो, ह्या फक्त दुधाच्या गाया.
म्हणजे त्यांच्यापासून जे बैल तयार होतात किंवा वासरं आणि त्यांचे बैल होतात ते शेतीला पण वापरले जातात आणि ती गाय दुधासाठी वापरली जाते.
याच्यामध्ये खिलार आणि डांगी येते मग.
हा.
आणि आपल्याकडची गावठी दूध कमी देते, दूधही अतिशय पातळ असतं, पण दुधाची क्वालिटी सगळ्यात बेस्ट असते.
हम्म.
आणि आपल्याकडच्या गायी ह्या थोड्या साईजला लहान असतात.
हम्म.
पण भारतीय गायींचं वैशिष्ट्य की त्यांना वशिंड आहे आणि असं म्हटलं गेलं की त्या वशिंडामध्ये सूर्यकेतू नाडी आहे.
हा.
म्हणजे गाय जर अशी
सूर्यकेतू नाडी आहे. आणि मी पण असं ऐकलंय की ती गाय जी असते ती उन्हामध्ये असताना उन्हाकडे पाठ करून बसलेली असते आणि ते सूर्यकिरण त्या सूर्यकेतू नाडीवर पडतात ना.
ती सूर्य तिचं बसताना नेहमी असं ती एक तर सूर्याकडे पाठण करते किंवा तोंड करते, शेपटी सूर्याकडे किंवा तोंड सूर्याकडे करूनच बसते कायम, अशी मोकळी जर सोडली तर.
बर. हां हां. आणि त्याच्यामुळे सूर्याचे जे गुण आहेत ते त्या सूर्यकेतू नाडी म्हणून दुधामध्ये, नंतर शेणामध्ये आणि गोमूत्रामध्ये येतात. आणि त्याच्यामध्ये असं ते रिसर्चमध्ये असं पण काही जण दावा करतात की त्याच्यामध्ये सुवर्णकण पण, म्हणजे सोन्याचे कण त्या गोमूत्रात आढळतात आणि त्याच्यावर रिसर्च पण झालेला आहे आणि काहींना ते आढळलेलं आहे. तो रिसर्च काय अजून सापडला नाही, परंतु असा दावा केला जातो त्याच्यावर.
असं गाईचं महात्म्य तसं खूपच आहे. आणि विशेष काय आहे की आपल्याकडे गोमूत्राला अतिशय जास्त महत्त्व दिलं जातं. गाईला तर गोमाता म्हणतोच आपण, आणि गोमाता म्हणताना आपण तिची पूजा करतो. आपल्या देवाऱ्यात सुद्धा बऱ्याच जणांच्या देवाऱ्यामध्ये दूध पिणारं वासरू असलेली गाय तिची एक मूर्ती ठेवली जाते आणि तिची पूजा पण केली जाते. याचं कारण की आपण एक कृतज्ञता दाखवत असतो गायीबद्दल. आपण तिचं दूध पितो, जसं आपण आईचं दूध पिलेलं असतं तसंच आपण गाईचं दूध पितो.
नाही, ते शास्त्रातून तर पुरातन शास्त्रातून जो आहे ना ते गाईच्या गती गोष्टी देव असं म्हणजे
हां,
आणि
शास्त्रातून हे घेतात म्हणजे.
गाईच्या गोमूत्राचा उपयोग हा अगदी आपल्याकडे पारंपरिक खूप हजारो वर्षांपासून इलाजासाठी केला जातो.
पारंपरिक पद्धतीने होतो. धर्मशास्त्रामध्ये गोमूत्राला इतकं महत्त्व आहे की जेव्हा रजस्वला म्हणजे पाळी झालेली बाई आंघोळ करते तेव्हा सगळ्या घरामध्ये गोमूत्र शिंपडलं जातं असं आहे. आणि त्याचं पावित्र्यच महत्त्वाचं आहे की त्या गोमूत्राचं पावित्र्य एवढं आहे की सगळं पवित्र होऊन जातं असं म्हटलं आहे. आणि हेच गोमूत्र आपण औषधामध्ये पण वापरतो. आता औषधामध्ये वापरतात लोक, अगदी कॅन्सरवर चालतं, ह्याच्यावर चालतं, त्याच्यावर चालतं, म्हणून भरमसाठ पद्धतीने हे भरमसाठ आजारांवर वापरलं जातं.
आता त्याचं पेटंटच घेतले आपण कॅन्सरवरचं औषध म्हणून.
परंतु ते खरंच खरंच ते वापरलं पाहिजे का, हा पण एक प्रश्न आहे. त्याच्यावर मी एक व्हिडिओ पण बनवला होता की गोमूत्र कुणी प्यावं कुणी नाही. आयुर्वेदानुसार तीन प्रकारच्या प्रकृती असतात आणि या तीन प्रकृतीमध्ये वात, पित्त आणि कफ या तीन प्रकृती आणि दोन प्रकृती पण असतं, वात पित्त, पित्त कफ आणि कफ वात. तर यामध्ये ज्या पित्त प्रकृतीच्या व्यक्ती असतात किंवा पित्त वात प्रकृतीच्या व्यक्ती असतात त्यांनी गोमूत्र न पिलेलंच चांगलं. याचं कारण असं की गोमूत्र उष्ण आणि तीक्ष्ण असतं आणि ते जर जास्त प्यायला गेलं तर पित्ताचे आजार होऊ शकतात. आता बऱ्याच शास्त्रज्ञांनी सिद्ध पण केलं आहे की बऱ्याच आजारांवर गोमूत्र चालतं, परंतु ते प्रकृतीला अनुसरूनच घ्यावं. कफ प्रकृतीचा मनुष्य असेल, वात प्रकृतीचा मनुष्य असेल किंवा कफ वात प्रकृतीचा मनुष्य असेल तर गोमूत्र पिलेलं चांगलं. परंतु ते पण कोणत्या आजारात प्यावं त्याचा पण एक नियम आहे. म्हणजे पोटात गॅस होत असेल जास्त, भूक लागत नसेल, पोट साफ होत नसेल, लिव्हरचे आजार असेल, फॅटी लिव्हर असेल, नंतर मेद जास्त असेल, मेद झडवायचा असेल आपल्याला, तर गोमूत्र आणि गोमूत्राची औषधं वापरली जातात. आयुर्वेदामध्ये बरीच औषधं आहेत गोमूत्राची. त्याच्यापैकी एक म्हणजे गोमूत्र हरितकी आहे. नंतर गोमूत्र त्रिफळा पण आपण करू शकतो. जास्तीत जास्त गोमूत्र त्रिफळा, गोमूत्र हरितकी असं जे आहे ते जास्त आपल्याला म्हणजे आयुर्वेदामध्ये अशी औषधं जास्त आढळतात. आता काय आहे म्हणजे गोमूत्राचा घन पण केला जातो आयुर्वेदामध्ये. म्हणजे कसं करतात की एक पातेले घेऊन त्याच्यात गोमूत्र टाकतात, ते उकळत राहतात, उकळत राहतात आणि ते जसा खवा होतो ना दुधाचा तसं त्याचा खवाच होतो. खवा म्हणजे खवा नाही, परंतु त्याला घट्टपणा येतो आणि तो घट्टपणा आल्यानंतर मग त्याच्यामध्ये चूर्ण, जसं त्रिफळा आहे, हिरडा आहे, अशी चूर्ण टाकून अगदी कमी प्रमाणामध्ये त्याला थोडा कोरडेपणा आणून त्याच्या गोळ्या केल्या जातात. याला म्हणायचं गोमूत्र घन, म्हणजे घनत्व येतं त्याला यासाठी. आणि ते बऱ्याच आजारांवर चालणारं औषध आहे. जास्तीत जास्त जंत होणं पोटामध्ये, पोटामध्ये कफ जास्त वाढला असेल तर, छातीमध्ये कफ जास्त वाढला असेल तर, तुमच्या शरीरामध्ये कफ जास्त वाढला असेल तर, तुमच्या शरीरामध्ये त्वचेच्या खाली सूज जास्त असेल, चेहऱ्यावर टापसा जास्त असेल तर हे औषध खूप छान गुणकारी आहे. याला भूक लागत नाही एखाद्या माणसाला आणि सारखं त्याला म्हणजे काही केलं तरी भूक लागत नाही, पोट जड असतं, पोटात गॅस होत असतो आणि पोट साफ होत नाही आणि लिव्हर संबंधित हे सगळे आजार जर असतील तर गोमूत्राचा खूप छान उपयोग होतो. मग त्याच्यामध्ये आम्ही गोमूत्र हरितकी वापरतो, गोमूत्र त्रिफळा वापरतो, अशी औषधं आम्ही तिथे वापरत असतो. आता गोमूत्र हे महत्त्वाचं औषध आहेच आहे, परंतु बऱ्याच वेळेला आपण म्हणजे जी आपली हिंदू संस्कृती आहे त्याच्यामध्ये गाईला देव मानलं जातं आणि त्याच्यातून होतं काय की गायीने दिलेलं गोमूत्र हे आपण सर्रास पित असतो. आपल्या अगदी काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत आणि गुजरातपासून अगदी पुरीपर्यंत गोमूत्राला फार महत्त्व आहे. आणि असं असं अगदी गोमूत्र जेव्हा गाई देते तेव्हा अगदी ओंजळ धरून लोक घटाघटा पिताना हे गोमूत्र दिसतात आपल्याला. परंतु हे गोमूत्र तसं प्रत्येकाला चांगलं नाही. मगाशी बोललो होतो मी की पित्त प्रकृतीच्या माणसांनी, वातपित्त प्रकृतीच्या मनुष्यांनी, त्यांना रक्तपित्ताचा आजार आहे, ज्यांच्या नाकातून रक्त येतं, त्वचेचे विकार जे आहेत ज्याच्यामध्ये पित्ताचा अंश जास्त आहे, अशा व्यक्तींमध्ये हे गोमूत्र चालत नाही. तर कोणत्या व्यक्तीमध्ये गोमूत्र चालतं? मी मगाशी जे आजार सांगितले ते चालतं, परंतु त्वचेचे विकार जे आहेत म्हणजे त्वचेमध्ये कफ आणि वात वाढून जर त्वचेचा विकार झाला असेल आणि त्वचेला खूप खाज येत असेल, आग होत नसेल पण खाज येत असेल आणि त्वचेमधून स्राव होत असेल, म्हणजे कधी कधी असे त्वचेचे रोग असतात की ज्याच्यामधून ज्याला आपण स्राविक कुष्ठ किंवा स्रावित त्वचा रोग म्हणतो, तर त्याच्यामधून जो स्राव होत असेल तो कमी करायचा असेल तर गोमूत्रासारखं औषध नाही. असं हे गोमूत्र अतिशय महत्त्वाचं आहे, परंतु ते कुठे घ्यावं, कुणी घ्यावं, कुणी नाही घ्यावं, तो एक नियम आहे, तो मी आता तुम्हाला सांगितला. आपण आत्ता ढाकाळे या गावी आलो आहोत आणि या ढाकाळे या गावी आपण दादांच्या घरी आलो आहोत. हे दादा आहेत, दादा दाखवा त्यांना. तर यांनी त्यांच्याकडे बऱ्याच गाया आहेत, त्या गावठी गाया आहेत सगळ्या आणि आपल्या महाराष्ट्रीयन जातीच्या आहेत आणि गुजरातची पण एक गिर गाय आहे ना तुमच्याकडे? तर अशा बऱ्याच गाया आहेत आणि ह्या गाया ते दररोज सकाळी उठून चरायला जातात त्या गाया, आणि ते सगळं डोंगरावर पठार आहे सगळं. आणि हे आपण म्हणू हे साधारण एक आंबेगाव तालुक्यातलं हिल स्टेशन आपण म्हणू शकतो याला. उन्हाळ्यात तुम्ही आला तर इथे सगळं थंडावा असतो, गारवा असतो, तुम्हाला अजिबात जाणवत नाही की हा उन्हाळा आहे म्हणून, अगदी मे महिन्यात आलात तरी. तर अशा ठिकाणी या गाय आहेत आणि ते दररोज सकाळी चरायला जातात, हिंडतात, उन्हामध्ये हिंडतात आणि त्याच्यामुळे त्यांचं दूध हे सकस असतं आणि गोमूत्र हे चांगलं असतं. गोमूत्र पिण्याचा पण एक नियम, गोमूत्र कोणत्या गाईचं प्यावं, हिंडणारी गाय असावी, नंतर ती देशी गाय असावी, असा एक नियम आहे. आणि जर हिंडणाऱ्या गाईचं आणि देशी गाईचं जर गोमूत्र घेतलं तर त्याचा चांगला फायदा होतो. हिंडणाऱ्या गाईचं आणि देशी गाईचं जर दूध प्यालात तर त्याचा चांगला फायदा होतो, त्याचा कुठलाही साईड इफेक्ट होत नाही.
या उलट ज्या गाया नुसत्या गोठ्यामध्ये बांधलेल्या असतात, आपल्याला माहिती आहे, त्या जास्त चालत नसतात, त्या तिथल्या तिथे असतात, त्याच्यामुळे त्यांच्या शरीरामध्ये क्लेद वाढत असतो. म्हणजे डायबिटीसला उत्पन्न करणारे गुण त्यांच्या शरीरामध्ये असतात आणि तेच गुण त्यांच्या दुधामध्ये येतात आणि त्याच्यामुळे त्यांचं दूध हे डायबिटीसला निमंत्रण होऊ शकतं. परंतु या उलट ज्या गाया चरायला जातात आणि दिवसभर हिंडून चरतात आणि जो चारा आहे तो ऑर्गॅनिक चारा खातात, त्याच्यापासून निर्माण होणारं दूध आणि विविध वनस्पती खात असतात, वनस्पतींचे गुण पण त्या दुधात येतात आणि तेच गुण आपल्याला त्या दुधामधून मिळतात आणि त्याचा फायदा आपल्याला खूप छान होतो, आपलं शरीर तंदुरुस्त राहतं. आणि आयुर्वेदामध्ये जे दुधाचे गुण सांगितले जीवनीय म्हणून, ते आपल्याला इथेच प्रत्ययाला येऊ शकतात. तुम्ही कुठलंही दूध पिलं तर हे गुण तुम्हाला प्रत्ययाला येणार नाही. आताच एका डॉक्टरांची मुलाखत झाली, ऑन्को सर्जन होते ते, तर त्यांनी सांगितलं की जे पेशंट्स दूध पितात तर त्यांचा कॅन्सर वाढलेला त्यांना दिसला. परंतु आजकाल आपण दूध कुठलं पितोय? आज आपण पिशवीचं दूध पितो किंवा कोणत्या तरी गवळ्याकडून आणलेलं दूध पितो आणि ते दूध आपल्याला माहिती आहे कसं असतं की ते दूध जे गवळ्याकडून घेतलेलं दूध सुद्धा त्याच्यामध्ये भेसळ असू शकते. आणि पिशवीतलं दूध तर आपल्याला माहिती आहे सगळ्यांना कसं केलं जातं, त्याच्यावर मागे व्हिडिओ पण बनवला होता मी. परंतु हे जे दूध आहे, गाया हिंडून येतात, नंतर त्यांचं दूध काढलं जातं, अगदी रानातला चारा खातात, तर हे दूध जीवनीय म्हणून सांगितलेलं आहे आणि ते कॅन्सर अजिबात वाढवत नाही, उलट हे दूध कॅन्सर कमी करू शकतं. त्यामुळे हिंडणाऱ्या गाईचं आणि देशी गाईचं दूध आणि गोमूत्र आणि गोबर म्हणजे शेण हे अतिशय महत्त्वाचं आहे आपल्या आरोग्यासाठी आणि आपलं आरोग्य चांगलं राखण्यासाठी. तर आपण एक आपल्या चॅनलचा भाग म्हणून एक आयुर्वेद भटकंती करणार होतो आणि त्याच भटकंतीच्या निमित्त आज आपण आलो आहोत ढाकाळे येथे. आज या ढाकाळेमध्ये दादांचा गोठा आहे देशी गायींचा, तो आता आपण गोठा बघणार आहोत. त्याच्यामध्ये विविध प्रकारच्या गायी आहेत. बऱ्याच गायी आधी होत्या, त्यांनी आता कमी केल्या त्यांना होत नसल्यामुळे, परंतु आता जेवढ्या गायी आहेत त्या आपण बघणार आहोत आणि त्या गायीची माहिती आपण खुद्द त्यांच्याकडूनच घेणार आहोत. चला तर मग आता आपण दादांच्या देशी गोठ्यामध्ये आलो आहोत. तिथे बऱ्याच देशी गायी दिसतात आपल्याला. त्याच्या आधी आपण देशी गायींची थोडी माहिती घेऊयात. आपल्या देशामध्ये एकूण किती प्रकारच्या देशी गायी आढळतात, किती जातीच्या देशी गायी आढळतात, याच्याबद्दल आपण थोडी माहिती घेऊ. ती माहिती आपल्याला देणार आहेत सोमवंशी गुरुजी. तर गुरु
आपल्याकडे भारतामध्ये देशी गाईच्या मूळ 36 प्रजाती सापडतात आणि त्याच्यात संकर होऊन नंतर बरेच म्हणजे 50 पेक्षा जास्त आहे म्हणतात किंवा काही जण 80-85 पर्यंत सुद्धा बोलत आहेत, पण मूळ प्रजाती ह्या फक्त 36 आहेत. आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये गावठी गायींमध्ये प्रमुख प्रकार हा कोकण गिड्डा ह्या गाईचा आहे आणि ती साधारणतः सापुताऱ्यापासून जिथून सह्याद्री सुरू होतो तिथपासून ते खाली नाशिक जिल्हा संपल्यानंतर अहिल्यानगर जिल्हा, त्याच्यानंतर पुणे जिल्हा, खाली ठाणे जिल्हा, रायगड आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग पर्यंत आपल्याला ती सापडते ती गाय. ती डोंगराळ प्रदेशातली प्रमुख गाय समजली जाते आपल्याकडची. आणि त्या
आणि त्याबद्दल आपण हा वर्णन मगाशी ऐकलंच ते आपण.
व्यतिरिक्त सपाट भागामध्ये सोलापूर सारख्या ठिकाणी आपल्याकडे खिलार हा प्रकार आहे आणि तो पुणे जिल्ह्याच्याही काही भागामध्ये आपल्याला आढळून येतो.
हा बरोबर.
ते एक प्रमुख प्रकार मध्ये आहे महाराष्ट्रातल्या आणि मग इतरही बऱ्याच प्रकारच्या गायी महाराष्ट्रात सापडतात.
आणि त्या खिलारी गाई, त्यांचे जे बैल असतात ते बैलगाड्यांच्या शर्यतीसाठी अगदी ही खेड्यातली माणसं त्यासाठी वेडी असतात अगदी. आणि ते खिलारी बैल जे असतात ते एकदम धिप्पाड आणि अतिशय जोरात पळणारे अशी ती बैलांची जात असते आणि ती खास त्याच्यासाठीच असते. आपण जर जमलं आपण तर एखाद्या खिलारी गोठ्यामध्ये आपण जाऊया जिथे गाड्याचे बैल असतात आणि ते गाड्याचे बैल बघितल्यावर असंच कळतं त्यांना अंधारात ठेवलं जातं आणि आठवड्यातून एकदाच बाहेर काढलं जातं, अशी ती जात आहे. आणि ती जात फक्त आणि फक्त गाड्यासाठीच वापरली जाते आणि शेतीसाठी वापरली जाते. परंतु आता सध्याच्याला शेतीसाठी बैल कोणी वापरत नाही, ट्रॅक्टरच वापरले जातात, त्यामुळे हे बैल फक्त गाड्यासाठीच वापरले जातात.
आणि या व्यतिरिक्त आपल्या ज्या कोकण गिड्डा म्हणतो आपण, त्याच्यामध्ये त्या गायींसारख्याच पण रंगाला पिवळसर असलेल्या सुवर्ण कपिला म्हणून गाई एक आपल्याकडे प्रकार आहे. त्या गाईचं गोमूत्र सुद्धा सोनेरी रंगाचं असतं. आपल्याकडे पूर्वी एक गाई होती.
ही आहे सवत्स धेनू. सवत्स धेनू याचा अर्थ काय की ज्या गाईला वासरू आहे आणि ते वासरू त्या गाईचं स्तनपान करत आहे असं आहे. आणि हे दृश्य दिसणं अतिशय दुर्मिळ असतं आणि असं वासरू जेव्हा गाईचं स्तनपान करतं आणि ते बघायला मिळणं ही अतिशय शुभकारक गोष्ट असते. दादा, आपण आता ही गाई पाहतोय, ही थोडी खिलारीसारखी दिसते, तिची शिंग जी आहे ती खिलारीसारखी, तिला गोशिंड पण आहे. तर ही देशी गाई आहेच आहे, पण त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हा, पण ते म्हैसूर म्हणजे थोडे म्हैसूरसारखी, म्हैसूरी.
हा, म्हैसुरी गाय, ओके. आणि ही जी गाय आहे, हे वासरू आहे याच गाईचं, परंतु हे गीर गाईचं आहे ना?
गिरकून लागल्यामुळं.
हा, गीरकडून लागल्यामुळं या खिलारी गाईला हे गीरचं वासरू झालेलं आहे असं आहे. आता याच्याबद्दल काय आणखी माहिती देता आली तर द्या आम्हाला. हे हिचं वय किती आहे आणि किती वेतं झाली तिची?
आता ही काय 4 ते 5 वर्षाची गाई आहे ती. तर ही दुसऱ्या इथं आहे. पहिले एक गोरा झाला तिला, आता ही गोरा आहे.
बर, दूध किती देते ही?
ही वासराला पाजून 1 लिटर भर खार पडतं.
बर बर, ठीक आहे. आपण पुढच्या गाईकडे वळूयात. ही पण खिलारीच गाई आहे का?
हा, ही खिलारी आहे.
ही पण खिलारीच गाय आहे, याला म्हैसुरी म्हणतात ऍक्च्युली.
ही खिलारी आहे.
हा, हिची साधारण वेतं किती झाली?
आता ही तिसऱ्यांनी गाभण आहे.
बर, तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा गाभण आहे.
ही दूध किती देते?
ही वासराला पाजून लिटर दीड दीड लिटर देते एक टायमाला, 1.5 लिटर.
बर बर, म्हणजे साधारण 1.5-1.5 लिटर, म्हणजे दिवसाला 3 लिटर दूध देते ही गाय.
हा वासरा.
चला पुढची गाय बघू आपण.
ही गावठी.
ही पण गावठी गाय आहे. ही खिलारी नाही आहे ना पण?
हा खिलारी क्रॉस आहे, खिलारी.
खिलारीच आहे ही पण. हा हा, खिलारी क्रॉस गाय आहे ही.
खिलारी क्रॉस म्हणजे गावठीमध्ये.
बरं, हिला किती किती वर्षाची गाय आहे ही?
ही बी 4 वर्षाची.
4 वर्षाची. हिची किती वेतं झालीत काय?
हिचे दोन्हीचे दुसऱ्यांदा गाभा म्हणजे खाली झालेली ही. ठीक आहे, कारवड तिचं ही.
बरं. हा, हे सुंदर बघा, हे कालवड हरणासारखं कालवड दिसते इथे आपल्याला.
हा, दुसऱ्यांदा खाली झालेली आहे.
किती गोड आहे. अरे मारत नाही ना गाय? हो,
हा, गाय मारी ती गावठी गायचं तसं असतं ते.
बर. हे वासरू बघा किती छान आहे, गोंडस हरणासारखं, आणि त्याप्रमाणे उडी पण उड्या आणि तसंच उड्या पण मारत असतं ते.
खिलार पण हे जात वेगळे खिलार.
ही गाय जी आहे खिलारी वाटत असली तरी पंढरपुरी या जातीची गाय आहे आणि आपल्या महाराष्ट्राची शान म्हणू आपण किंवा महाराष्ट्राची जात मूळ पंढरपुरी म्हटल्यावर आपल्याला पंढरपूर सगळ्यांना माहिती आहे.
हा, पण ते जात वेगळे खिलार बदली.
त्यामुळे ही गाय पंढरपुरी आहे आणि ही दूध बऱ्यापैकी देते ना. दूध किती देते?
हे बी लिटर 2 लिटर फार फार ते वासराला पाजून 2 लिटर.
हा, सकाळी 2 लिटर, संध्याकाळी 2 लिटर, म्हणजे जवळ 4 लिटर ही गाय दूध देते. आणि विशेष म्हणजे सगळ्या गाया फिरत असतात.
फार रानात चरूनच असतात.
काही गायांना नावं नाही आहेत, परंतु आपण गावठीच म्हणत असतो.
हा.
ती महाराष्ट्राची गावठी गाय. हा गीर बैल आहे. त्याचा उपयोग तुम्ही कशासाठी करता?
आणि आवतासाठी आणि गाय लावायसाठी बी होतो.
अवतासाठी. बर.
हा.
आणि या बैलाचा उपयोग पण अवतासाठी करता.
आवतासाठीच करतो. हा.
म्हणजे शेतामध्ये कुठली कामं असतील, नांगरट असेल, बैलगाडी असेल, आणि औतकाठी म्हणजे नुसती औतकाठी नसते, नांगरट असते, नंतर तुमचं कोळपण असतं, या सगळ्या सगळ्या शेतीची जी सगळी कामं असतात.
हा, शेतीचे सगळेच काम.
पूर्वी ट्रॅक्टर नव्हता आणि सगळी कामं ही शेतीमध्ये बैलच करायचे. इथे पण आता दादा आपले ट्रॅक्टर वापरण्यापेक्षाही बैलच वापरतायत आणि त्याच्यामुळे त्यांची ही शेती पूर्ण ऑर्गॅनिक आहे तशी.
बैलच वापरतो. हा, हो, आपलं म्हणजे सेंद्रिय शेती आपली ऑर्गॅनिक.
इथे हा सेंद्रिय शेती करतात, हे फार महत्वाचं आहे. ऑर्गॅनिक शेती करतात ते. काही जे काही धान्य येतं, भाजीपाला येतो, तो सगळा इथे ऑर्गॅनिक असतो. आणि इथे ही सगळी लँड व्हर्जिन आहे तशी. व्हर्जिन म्हणजे कसं असतं, आजकाल खूप प्रमाणात जास्तीत जास्त प्रमाणात पेस्टिसाइड्स किंवा खतं वापरली जातात, त्याच्यामुळे ती लँड व्हर्जिन राहत नाही. पण इथली जी लँड, हा इथे जे शेणखत तयार होतं तेच फक्त इथल्या जमिनीमध्ये वापरलं जातं.
आपण खत वापरीतच नाही असं आहे ते.
त्यामुळे इथे जे काय धान्य येतं किंवा भाजीपाला येतो तो सगळा ऑर्गॅनिक असाच आहे. आणि असा ऑर्गॅनिक भाजीपाला धान्य खाल्ल्यामुळे आरोग्य पण चांगलं राहतं, कारण विषाक्त अन्न नसतं. त्याच्यामुळे तुम्ही एक प्रकारे चांगलं असं प्युअर धान्य इथे खाता आणि त्याच्यामुळे वेगवेगळे आजार होत नाहीत. ही आपल्याला एक गाय दिसते दादा, ह्याच्याबद्दल काय सांगता येईल आपल्याला?
हे माळी जातीची गाय आहे.
माळी जात.
हा, गावठीच आहे, आपली गावठीच गाय आहे ती.
हा,
पण ती जवळजवळ 9 लिटर दूध देते.
9 लिटर म्हणजे आपली महाराष्ट्राचीच आहे.
वासर महाराष्ट्राचीच आहे, 9 लिटर दूध देते.
9 लिटर दूध देते. वा, क्या बात आहे.
गावरान गाय आहे पण
ही माळी जातीची गाय आणि तिची त्वचा इतर गायींपेक्षा मला तुकतुकीत दिसते एकदम.
पातळ पातळ कातीची गाय आहे.
आणि थोडी मस्क्युलर पण वाटते ही गाय, गोशिंड पण दिसते चांगलं बऱ्यापैकी.
गोष्ट
आणि ही गाय किती 8 ते 9 लिटर दूध देते.
9 लिटर दूध देते.
9 लिटर दूध देते वासराला पाजून.
वासराला पाजून 9 लिटर देते.
म्हणजे किती महत्वाची गोष्ट आहे. म्हणजे आपल्या संस्कृतीमध्ये वासराला दूध पाजणंही महत्वाचं आहे. त्याला म्हणजे जे नंदी असतं, म्हणजे आपण जे वासरं गोरे असतात, म्हणजे बैल असतात छोटे असतानाचे, तर त्याला नंदी म्हटलं जातं आणि त्याची काळजी घेण्यासाठी त्याला 2 सडांचं दूध ठेवलं जातं. आणि त्याच्यानंतर ही गाय साधारण 8 ते 9 लिटर दूध देते. म्हणजे आपल्या महाराष्ट्रातल्या गायीसुद्धा जवळजवळ जास्त 8 ते 9 लिटर म्हणजे जास्त दूध देऊ शकतात, हे यावरून सिद्ध होतं.
अशी ही गाय.
हे वासरू साईवाल आहे, त्या पडेल गाय साईवालची गाय.
आणि हे वासरू जे दिसतंय, आता हे वासरू पण किती सुंदर गोंडस आहे बघा. हे सेहवाल जातीचं वासरू आहे. ह्या गायीपासून झालेलं आहे का?
नाही, ती पडेल बाची गाय ती.
हा, पलीकडच्या गाईचं वासरू आहे ते. ती गाय पण आपण पाहणार आहोत. आता आपण जे वासरू पाहिलं त्याची आई म्हणजे ही गाय सेहवाल जातीची गाय आहे आणि ही पंजाबमध्ये आढळणारी एक मुख्य गाय म्हणली जाते. आता त्याच्याबद्दल आपण दादांकडून माहिती घेऊयात. सांगा.
हा, ही आपल्या गावठी गाईपासून साईवाल पैदा केलेली आहे, म्हणजे क्रॉस.
हा, म्हणजे क्रॉसब्रीड केलेलं आहे.
हा हा, तिच्यापासून पैदास केली साईवाला म्हणून.
म्हणजे आपली जी गावठी गाय असते, हा त्याच्यापासून म्हणजे जो वळू असतो तो सेहवाल होता आणि त्याच्यापासून ही गाय तयार झाली बघा.
तिथेच त्या बाचं ते वासरू तिचंच आहे.
हा, आणि ते जे आता वासरू बघितलं ते पण याच गाईचं आहे. ही किती लिटर दूध देते?
ही आता 5 लिटर देते, पहिल्यांदाच खाली झाली. वासराला पासून 5 लिटर दूध देते.
म्हणजे पहिली वेत होती या गाईची आणि सकाळी 5 लिटर, संध्याकाळी का अख्ख्या दिवसा?
नाही, दुई टायमच 5 लिटर देते.
हा, दोन्ही वेळेचे मिळून ही 5 लिटर दूध देते ही गाय. आता दादा गाईचं दूध काढतायत आणि हे दूध म्हणजे जस्ट काढलेलं दूध जर पिलं तर ते अमृतासारखं असं आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे आणि त्याला धारोष्ण दूध म्हणतात. तुम्ही जर ह्या दुधाचं टेम्परेचर बघितलं, लगेच काढलेल्या दुधाचं, तर ते अतिशय उष्ण असतं. त्याच्यामुळे त्याला म्हणतात धारोष्ण, म्हणजे धारेमधून निघालं उष्ण दूध आणि ते अमृतासारखं असतं. उष्ण दूध पितोय मी.
नाही.
गाळून घ्यायला पाहिजे थोडं.
वाह, काय सुंदर दूध आहे. चवीला अतिशय. आपण हे गवळ्यांचं दूध घेतो आणि पिशवीचं दूध घेतो ना, ते ह्या दुधासमोर काहीच नाहीये. इतकं सुंदर आणि चविष्ट दूध आहे. शेवटी हिंडणाऱ्या देशी गाईचं दूध आहे. खूप छान स्वयंपाक केला आहे. आता आम्ही दादांच्या घरी आहोत. दादांच्या घरी जेवतो आहोत. झुणका भाकरी आणि कांदा. खूप छान जेवण केलेलं आहे. त्यांचा मुलगा आणि तेच राहतात इथे फक्त. तर योगेश नावाचा त्यांचा मुलगा, त्यांनी स्वयंपाक केला. खूप सुंदर जेवण आहे. झुणका खूप छान झाला आहे, चविष्ट झालेला आहे. आता आम्ही जेवणाचा आस्वाद घेतोय. तुम्ही पण जरा थोडा आराम घ्या.